हॅलो मैत्रिणींनो, एस डब्ल्यू फॅशन डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला बाहीची कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. तर एकदम सोप्या आणि योग्य पद्धतीने आणि एकदम सिंपल भाषेत तुम्हाला मी बाहीची कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर आता बाहीसाठी मी इथं एक पेपर घेतलेला आहे, तर तो डबल फोल्ड केलेला आहे. तर पेपरची अशी घडी टाकायची डबल फोल्ड करून, आणि आपली जी पेपरची घडी असते तर ती बंद बाजू जी असते पेपरची तर ती काय करायची, आपण पुढच्या साईडने ठेवायची शक्यतो. अशा प्रकारे आपण लांबी धरणार आहोत. म्हणजे काय, तर पेपरची जी घडी असते, बंद बाजू असते पेपरची, ती तिथून आपण बाहीची लांबी टाकायची असते. तर आता इथं बाहीची लांबी टाकून घेणार आहे. तर बाहीची लांबी आहे नऊ इंच आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक शिल एक इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं असतं. म्हणजे पुढच्या साईडने अर्धा आणि पाठीमागच्या साईडने अर्धा असं एक इंच शिलाई जात असतं, त्यामुळे एक इंच ठेवायचं. बाहीची रुंदी ठेवायची आहे आपल्याला इथं सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मापे टाकल्यानंतर आता बॉक्स बनवून घ्यायचा. उभी लाईन मारायची आणि आडवी पूर्ण असा बॉक्स बनवून घ्यायचा आधी. आणि बॉक्स बनवल्यानंतर म्हणजे ही एकदम सोपी पद्धत आहे. तर बॉक्स बनवल्यानंतर इथं तीन इंच ठेवायचा आपल्याला मोंड्याचा आकार देण्यासाठी, आणि तीन इंचापासून आपण दीड इंच शिलाई मार्जिनसाठी जे ठेवणार आहोत ते दीड इंचापर्यंत इथे एक खूण करून घ्यायची किंवा मार्क करून घ्यायचा. आणि वरच्या साईडनी मोंड्याचा आकार देण्यासाठी एक इंचावर एक आणि दीड इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि याच्यावर आपल्याला मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहेरच्या साईडने अशा प्रकारे आधी काय करायचं, मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हा बाहेरचा आकार झाला, म्हणजेच बाहीचा पाठीमागचा आकार झाला हा, तर तो थोडा बाहेरून द्यायचा. आणि त्याच्यानंतर पावणे इंच साधारणतः धरायचं आणि पावणे इंचावर आतून एक आकार द्यायचा, तर तो असतो पुढचा बाहीचा मोंड्याचा आकार. पुढचा जो हा बाहीचा आकार असतो तो खोलग्याचा असा पावणे इंच शक्यतो ठेवायचं, एक इंच पण ठेवू शकता, पण पावणे इंच ठेवल्यानंतर बाही व्यवस्थित बसते. तर इथं मी पावणे इंच घेतलेला आहे. त्यानंतर आता पावणे इंच घेतल्यानंतर हे पहा, ही झाली बाहीची लांबी. तर बाहीची लांबी इथून मी इथं किती घेतलेली आहे, नऊ इंच घेतलेली आहे. तर माप काढण्यासाठी मी इथं लिहून ठेवत आहे. तर नऊ इंच घेतल्यानंतर इथं पुन्हा शिलाई मार्जिनसाठी एक इंच घेतलेला आहे. तर पहा आता बाहीचा जो दंडघेर आहे तर तो टाकून घ्यायचा आधी. दंडघेर टाकले, दंडघेर या बाहीचा किती आहे तर साडेपाच इंच आहे, पाच पॉईंट पाच इंच. आणि तिथून पुढं दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. तर हे दोन मार्क केल्यानंतर याच्यावरून हे दोन्ही जे मार्क आहेत पाठीमागच्या आणि पुढच्या त्या जोडून घ्यायच्या जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे जोडून घेतल्यानंतर आता पहा बाहीची आपल्याला कटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने बाहेरच्या मार्कवरून कटिंग करायची आहे.
तर हा जो पावणे इंचाचा भाग आहे तो पण कट करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची कटिंग करून घ्यायची. तर ही आता आपली बाहीची परफेक्ट कटिंग झाली. तर मापे सांगते मी कोणती कुठे टाकलेली आहे. तर लांबी इथं बाहीची लांबी आहे, बाहीची लांबी नऊ इंच ठेवलेली आहे आणि एक इंच शिलाई मार्जिनसाठी. तर त्यानंतर बाहीचा दंडघेर जो आहे हा याला दंडघेर म्हणतात. तर हा दंडघेर किंवा बाहीची फिटिंग म्हणा ती किती ठेवलेली आहे, साडेपाच इंच ठेवलेली आहे. तर याला दंडघेर म्हणतात. आणि इथं दीड इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. इथं सुद्धा दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आणि ही झाली बाहीची रुंदी. तर बाहीची रुंदी इथं मी किती ठेवलेली आहे, सात इंच. तर सात आणि दीड म्हणजे साडेआठ इंच इथं पूर्ण रुंदी आपण बाहीची ठेवलेली आहे. तर ही झाली बाहीची रुंदी. तर अशा प्रकारे ही सर्व बाहीची आपण मापे मी इथे तुम्हाला सांगितलेली आहेत. तर अशा प्रकारे आपली बाहीची कटिंग दिसते. पहा, एकदम छान अशी कटिंग आलेली आहे. ब्लाऊजची बाहीसुद्धा व्यवस्थित बसते. हा मोंड्याचा जो आकार आहे पुढच्या साईडचा, हा पाठीमागच्या साईडचा, तर व्यवस्थित बसतो. ब्लाऊजला घोळ येत नाही किंवा चुना येत नाहीत आणि बाही व्यवस्थित बसते. फिटिंगमध्ये व्यवस्थित फिटिंग केली की छान दिसते. Thank you.